नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी देव आणि देवघर धुणाऱ्यांनी नक्की बघा. गुरुवारी देवघर धुवू नका, नाहीतर लक्ष्मी निघून जाईल. उंबरठ्यावर हळदीचं लेपन म्हणजे लक्ष्मीचं आमंत्रण आहे. गुरुवारी तुळशीला कच्चं दूध म्हणजे अखंड श्रीमंतीचा गुप्त उपाय. मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का, काही लोक किती संकटात असले तरी त्यांच्या घरात पैशाचं ओझ कमी कधी होत नाही आणि काही लोक कितीही मेहनत केली तरी आर्थिक अडचणी सोडतच नाहीत. याचं उत्तर लपलेलं आहे गुरुवारच्या दिवशी तुळशीला अर्पण केले जाणाऱ्या कच्च्या दुधात. गुरुवार हा फक्त एक दिवस नाही, तो आहे देवकृपेचं द्वार. या दिवशी श्री विष्णू आणि लक्ष्मी देवी दोघेही पृथ्वीवर भ्रमण करतात आणि जिथं त्यांना शुद्धता, भक्ती आणि तुळशीचा सुवास मिळतो तिथे ते थांबतात आणि त्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास होतो. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस एखाद्या देवतेला समर्पित आहे, पण गुरुवार हा एकमेव दिवस आहे जो ज्ञान, श्रद्धा आणि समृद्धी या तिन्ही गोष्टींना जोडतो. गुरु म्हणजे बृहस्पती, देवांचा शिक्षक, तोच विष्णूंचा प्रतिनिधी आहे. म्हणून गुरुवारी विष्णूंची आणि लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात स्थैर्य, बुद्धी आणि धन हे तिन्ही लाभतात. गुरुवारी विष्णू पूजा कुर्यात भक्तो मनोरम असं बृहस्पती पुराणात लिहिलं आहे. गुरुवार हा दिवस विष्णू आणि लक्ष्मीचा विवाह दिन मानला जातो. म्हणूनच या दिवशी यांच्या एकत्र पूजनेने नात्यात सौख्य, घरात लक्ष्मी आणि आयुष्यात प्रगती मिळते. विष्णू म्हणजे पालनकर्ता जो मानला जातो. आपल्याकडे अनेकांना वाटतं गुरुवारी पूजा असल्यामुळे देवघर धुणं, पुसणं, साफ करणं शुभ असावं. पण हे अगदी उलट आहे. गुरुवार हा विष्णूच्या विश्रांतीचा दिवस आहे. या दिवशी तो योगनिद्रा अवस्थेत असतो आणि अशा वेळी देवघर धुणं म्हणजे देवाच्या विश्रांतीस्थानी व्यत्यय आणणं. देवघर म्हणजे घराचं ऊर्जा केंद्र. ते दररोज स्वच्छ ठेवणं चांगलं आहे, पण गुरुवारी धुणं नाही, कारण या ऊर्जेचा प्रवाह स्थिर ठेवायचा असतो. तो जर गुरुवारी देवघर धुतलं तर ऊर्जा विस्कळीत होते आणि लक्ष्मी थोडा काळ त्या घरातून निघून जाते. त्याऐवजी गुरुवारी फक्त देवघरात धूप, दीप आणि जलाने तिलक करा. देवांच्या मूर्तींना तुळशीचं पान, हळद, कुंकू आणि पिवळं फूल अर्पण करा. हेच पुरेसं असतं. गुरुवारी सकाळी स्नान केल्यानंतर घराच्या उंबरठ्यावर हळद आणि कुंकाचं मिश्रण लावावं, कारण हे उंबरठा हा घराचं संरक्षण बिंदू आहे. इथेच देवतांचा प्रवेश आणि नकारात्मक ऊर्जेचा अडथळा ठरतो. हळद म्हणजे शुभत्व, आरोग्य आणि स्थैर्य. कुंकू म्हणजे शक्ती, सौभाग्य आणि स्त्रीत्व. दोन्ही मिळून लक्ष्मीचे प्रतीक आहे. गुरुवारी उंबरठ्यावर हे लेपन केल्याने घरात सकारात्मक तरंग पसरतात. हळदीचे लेपन हे जणू देवतेसाठी सोन्याचं दार उघडल्यासारखं आहे आणि लक्ष्मी देवी ते पाहून त्या घरात प्रवेश करते. हे लेपन करताना डाव्या हाताने नाही तर उजव्या हाताने अनामिकाने लावावं आणि मंत्र म्हणा, ओम श्री ही काली श्री महालक्ष्मी नमो. याचं कंपन घरभर पसरतं आणि लक्ष्मी स्थायी होते. तुळशीला कच्चं दूध का अर्पण करायचं? तुळस ही विष्णूंची अत्यंत प्रिय आहे. शास्त्रात म्हटलं आहे, तुळशीपत्र विना पूजा विष्णू पूजा कार्य येतं. म्हणे तुळशीशिवाय विष्णूची पूजा अपूर्ण आहे. जेव्हा आपण तुळशीला कच्चं दूध अर्पण करतो, तेव्हा त्या दुधातील सत्वगुण ऊर्जा तुळशीच्या दैवी कंपनाशी एकत्रित होते. त्या कंपनामुळे आपल्या घरातील नकारात्मक तरंग नष्ट होतात आणि घरात धन, आरोग्य, सुखाचे कंपन निर्माण होतात. हे दूध तुळशीच्या मुळाशी हळूहळू ओतावं. अर्पण करताना मनात म्हणावं, हे तुळशी माता, हे विष्णुपत्नी, आमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहो. या क्षणी विश्वातील आर्थिक ऊर्जा प्रवाह तुमच्या घराशी जोडलेला जातो. हे विज्ञान आध्यात्मिक तुम्ही सांगता, जिथं सात्विकता आहे, सकारात्मक ऊर्जा आहे, तिथं यश, पैसा आणि प्रगती आपोआप आकृष्ट होतात. गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने तुमचं मन शांत होतं, वातावरण शुद्ध होतं आणि मनात धनलक्ष्मी जोडलेली ऊर्जा साखळी निर्माण होते. ही प्रक्रिया मनाचा कंपन स्तर वाढवते आणि तोच कंपन स्तर तुम्हाला संधी, पैसा आणि नशीब आकर्षित करतो. ज्या घरात तुळशीला दर गुरुवारी दूध अर्पण केलं जातं, तिथं अपव्यय कमी होतात, वाद, संताप आणि घरात कायम अन्न, धान्य, वस्त्र यांची कमतरता राहत नाही. जर गुरुवारी लक्ष्मीला स्थायी ठेवायचं असेल तर ही पाच कामे कधीही करू नयेत. एक म्हणजे देवघर धुणे किंवा मूर्ती हलवणं. देवाच्या ऊर्जेला व्यत्यय येतो. दिवसावर असं करणं शुभत्व कमी पडते. दुसरी गोष्ट, कपडे किंवा केस धुणे पवित्र कमी करतं. तिसरी गोष्ट, लोखंड, काळ्या वस्तू विकत घेणे याने लक्ष्मीचा प्रवाह थांबतो. चौथी गोष्ट, घरात वाद घालणं किंवा राग व्यक्त करणं. विष्णू लक्ष्मी दोघेही दूर जातात. पाचवी गोष्ट, कच्चं दूध वाया घालवणं. अर्पणानंतर ते जमिनीवर टाकू नका, तुळशीच्या मुळाशीच जावं. जर तुम्हाला गुरुवारी दिवशी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवायची असेल तर हा उपाय नक्की करा. सकाळी स्नानानंतर पिवळं वस्त्र परिधान करा. घरच्या ईशान्य कोपऱ्यात तुळशीचा कुंड ठेवा. एका तांब्याच्या भांड्यात थोडं कच्चं दूध, पिवळं फूल आणि हळदीचा चिमूट घ्या आणि त्या मिश्रणाचं तुळशीच्या मुळाशी अर्पण करा. हे करताना मनात म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो. हा मंत्र 11 वेळा म्हणा. यानंतर तुळशीची 3 पानं घेऊन विष्णूच्या पायाजवळ ठेवा. हे केल्याने तुम्हाला लक्ष्मी विष्णू युगल दोघांची कृपा मिळते, असं हजारो लोकांनी अनुभवलं आहे. ज्यांनी गुरुवारी हा छोटासा उपाय श्रद्धेने केला, त्यांच्या आयुष्यात हळूहळू बदल जाणवले. काहींचे कर्ज संपले, काहींच्या व्यवसायात अचानक वाढ झाली आणि काहींच्या घरात सतत सुख आणि आनंद वाढला. हे चमत्कार नाहीत, हे आहे ऊर्जेचं विज्ञान. विश्वातून जो आपण कंपन पाठवतो, तेच ते आपल्या घरात परत येतात. गुरुवारचा हा उपाय म्हणजे त्या कंपनाच्या श्रीमंतीशी जोडणारा सेतू. लक्ष्मी मिळवणं एवढं अवघड नाही, पण तिला टिकवणं खूप कठीण आहे. ती फक्त त्या घरात राहते जिथं श्रद्धा, शुद्धता आणि शांती आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही 10 मिनिटं घेतली, तुळशीला दूध अर्पण केलं, देवघरात दीप लावला आणि घरच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं, तर तुमच्या देवाच्या दरबारात एक सोन्याचा ठसा उमटवतो. हे विश्व तुम्हाला बघतं आणि मग हळूहळू सगळं बदलायला लागतं. घरात पैशाचं ओझ वाढतं, मन शांत होतं आणि जीवनात स्थैर्य येतं. गुरुवारचा दिवस लक्ष्मीचा आवडतो. तुळशीला दूध अर्पण करणं म्हणजे विष्णूला प्रेम व्यक्त करणं. या प्रेमातून निर्माण होते समृद्धी, सुख आणि सौख्य. म्हणून या गुरुवारी विसरू नका, तुळशीला कच्चं दूध अर्पण करा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा आणि मनापासून म्हणा, ओम श्री कली श्री महालक्ष्मी नमो. लक्ष्मी तुमचं घर सोडून कधीही जाणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.